awazkasmadecha. साक्री शिर्डी महामार्गावर करंजाड गावाजवळ मोटरसायकल व बसचा अपघात झाला असून या अपघातात मोटरसायकलस्वार जखमी झाला आहे. करंजाड गावाजवळ अपघातांची मालिका काही थांबण्याचं नाव घेत नसून दर दोन ते चार दिवसात इथं अपघात घडत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. सटाण्याकडून ताहराबादच्या दिशेनं जात असलेली मोटरसायकल एम एच अठरा एकसष्ट एकवीसला समोरून भरधाव येणारी नंदुरबार डेपोची बस क्रमांक एम एच वीस बी एल एक्केचाळीस पंचवीसनं धडक दिल्यानं मोटरस्वार अभिमान रामविश्राम माळाचे, राहणार मोहाणे, तालुका साक्री हे जखमी झाले असून त्यांना पोलीस पाटील व स्थानिक नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलला रवाना केले आहे. साक्री शिर्डी हा राष्ट्रीय महामार्ग असून करंजाड गाव हे रस्त्यालगत असून याच परिसरात उपबाजार समिती असल्यानं मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे या परिसरात गतिरोधक टाकण्याची मागणी असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.